हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर चला, मस्त अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे एका नवीन पॉझिटिव्ह थॉटबरोबर, एका नवीन एनर्जीबरोबर. तर मस्त असं आता सध्या आहे ना, सकाळ सकाळ इतकं छान असं वातावरण तयार होतं सगळीकडं, खूप भारी वाटतं. म्हणजे लवकरच उजेड पडतो आणि संध्याकाळी ना खूप उशिरा म्हणजे सात साडेसातला अंधार पडतो. आणि तसं एरवी थंडीमध्ये साडेपाचच्या नंतरच लगेच अंधार पडायला सुरू होतो आणि सकाळी पण साडेसात वाजेच्या नंतरच उजडतं. तर आता काय, जसा उन्हाळा सुरू झाला ना तसं साडेपाच वाजल्याच्या नंतर लगेच पक्ष्यांची धावपळ, किलबिलाट, वातावरण पण सुद्धा लगेच नाही का असं निवळायला लागतं, म्हणजे अंधार सगळा हे होतो आणि सूर्य उगवायला लागतो. तर मस्त असं वातावरण सकाळ आणि संध्याकाळ खूप छान वाटतं. तर आज म्हटलं चला थोडंसं जंक फूडमध्ये काहीतरी, म्हणजे थोडासा एक पास्ता बनवते. ध्रुवाला पास्ता खायची आज इच्छा झाली, म्हटलं चल मग तुझ्यासाठी बनवते. साईडलाच कॉफी वगैरे. सकाळची कामं म्हटली की सगळं मिक्स करावं लागतं आपल्याला. एकीकडे कॉफी, एकीकडे चहा, एकीकडे नाश्त्याची तयारी, एकीकडे दूध तापायला ठेवायचं, असं सगळं पाहूनच करावं लागतं. तर आणि सकाळ सकाळ सगळ्यांच्याच घरात गडबड चाललेली असते, सगळ्याच कामाची पटपट, एकदम मिक्स एव्हरग्रीन कामं सगळे, कोणतेही येऊ द्या, सकाळ सकाळ आपण त्याला पटपट असं आटपायला पाहतो. तर छान असा पास्ता पाहायचा शिजलाय मस्त. थोडंसं तेल त्याच्यामध्ये मी टाकलं होतं जेणेकरून तो मोकळा सळसळीत होईल. शिजल्याच्या नंतर गाळणीमध्ये ठेवून साईडला ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत म्हटलं बाकीची तयारी करून घ्यावी. रेग्युलर तर नाही, पण कधी मधी आता शेवटी मुलांना पाहता त्याचं त्याचं, आणि मॅगी झालं, पास्ता झालं, कधीतरी बनवतो. रेग्युलर देत नाही आम्ही. एखाद्या वेळेस म्हणजे दोन तीन हप्त्यातनं एकदा थोडासा घरी येतो, तेवढाच खाल्ला जातो आणि मग पुन्हा आणलं जातं. काय असं की असे पदार्थ घरात जर जास्त असले ना की मुलं मागितल्याशिवाय राहत नाही आणि मग ते नाईलाजाने आम्हाला बनवूनच द्यावं लागतं घरात पाहिल्याच्या नंतर. त्यामुळं मग ते मॅगीने वगैरे पोट दुखतं सारखं खाल्ल्याच्या नंतर, त्यामुळे एवढ्यात खूप कमी प्रमाण केलेलं आहे आणायचं. कॅन्टीनला जरी हे गेले तरी मी सांगत असते की आणत जाऊ नका तुम्ही, काय असेल ते घरचं, पण थोडं थोडं ह्यांना कंट्रोल होत नाही, घेऊनच येतात ते गेले की. चला असो, आता मुलांचा नाद आहे, सगळेच मुलं खातात. आपण कितीही पाळलं, हे नाही खायचं, ते नाही खायचं, गोड नाही खायचं, तर आजकाल तसं राहिलेलं नाही आहे. नॅचरल काही प्रत्येक गोष्टीमध्ये सगळं आहेच. इन्शुरन्स आहे, शुगर आहे, मैद्याचे पदार्थ आहे आणि ते नकळत पोटात जातातच. घरचं असलं तरी जातात. कितीही आपण होममेड बनवायचा प्रयत्न केला, घरी बनवलं तरी घरी बनवलेल्या वस्तूसुद्धा आपण घरी बनवण्यासाठी जे साहित्य लागते ते सुद्धा आपण बाहेरनंच आणतो ना. तर कुठंतरी थोडंफार केमिकल किंवा थोडंफार नॅचरल वस्तू तर काहीच राहिलेल्या नाही आहेत, पोटात जातातच जातात. आता हा जो मसाला टाकला आहे हा सुद्धा काही एकदम नॅचरल नाहीच आहे, याच्यामध्ये सुद्धा फूड कलर ॲड केलेला आहे, अमकं तमकं असं सगळं काही ॲड केलेलं आहे. म्हणायला असतं फक्त हे नका करू, ते नका करू, हे नका दाखवू, ते नका दाखवू असं. पण चला आता सगळ्याच याच्यामध्ये आजकाल नॅचरल काहीच राहिलेलं नाही आहे. इवन ही कोथिंबीर टाकते याच्यावर सुद्धा प्रोसेस केलेली असते बरीचशी, ही सुद्धा नॅचरल नाही आहे. तर मग आता नॅचरलच्या भटकंतीमध्ये आपण काय करणार आहोत आणि कुठं जाणार आहोत सांगा. जे आहे त्याच्यातच आपल्याला आता गुजारा करावा लागणार आहे. म्हणजे कशामुळे म्हटलं मी की एका ताईंनी कमेंट केली होती की तुम्ही काही पण दाखवता, लोक करतात म्हणून. जसं की कुल्फी दाखवली होती काल, तर मग याच्यामध्ये किती शुगर हे आहे, इन्शुलिन आहे, मुलांच्या पोटात गेल्याच्या नंतर किती हानिकारक आहे असं तसं. तर आजकाल ताई सगळ्याच गोष्टी हानिकारक आहे, कुठलीच गोष्ट नॉर्मल राहिलेली नाही आहे, नॅचरल राहिलेली नाही आहे. आम्ही दाखवतो जे आम्हाला येतं आहे किंवा जे आम्ही बनवतो, जे आमचं रुटीन आहे तेच शेअर करतो. असं नाही की दाखवायचं म्हणून दाखवतोय. जे आम्ही रेसिपीज घरात बनवतो त्या शेअर करतो. ज्याला पटतं त्याने घ्या, ज्याला नाही पटत त्याने नाही घेतलं तरीही चालेल. पन्नास हजारातनं दोन ताई ट्राय नक्कीच करतात दाखवलेल्या रेसिपी आवडल्याच्या नंतर. तर आवडल्यास बनवा, नाही आवडल्यास काही कोणाचं हे नसतं. आणि आणखीन ताईंनो आवाज क्लिअर झालेला नाही आहे, थोडासा बसलेलाच आहे, त्याच्यामुळे थोडासा इग्नोर करा. काही ताई कन्फ्यूज झालेला आहे तर नेमकं स्वातीचा आवाज आहे की माझा, पण माझाच आवाज तसा बसलेला आहे, अजून नीट झाला नाही. थोडासा नीट व्हायला लागला की आरडून ओरडून कुठं मुलांना ओरड, कुठं कुणाला ओरड. मुलं घरीच आहेत आता सध्या, खूप दिवसभर मस्ती करतात, दंगा करतात, भांडणं त्यांचं दिवसभर चालू आहे. तर त्यांच्या मागं ओरडण्यातच खूप वेळ सगळा जातो आणि त्यामुळं काही घसा क्लिअर व्हायना. तर म्हटलं चला मस्त अशा ताज्या ताज्या कैरीची छान असं मस्त फोडणीचं हे लोणचं बनवावं. दोन तीन दिवस टिकतं, काही नाही. मोहरीची फोडणी दिली, तेल टाकून थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडीशी साखर टाकली आहे, मस्त लागतं अगदी. हॉटपॉटमध्ये भरून ठेवलं की आता हे एक दोन चार दिवसामध्ये तर संपून जाणार आहे. खूप छान लागतं इन्स्टंट. आता उन्हाळ्यामध्ये अशा कैऱ्या पडल्या वाऱ्याने की हे बनवून ठेवत असते. घरातले सगळेजण आवडीने खातात. बऱ्याच ताई म्हटल्या की कैऱ्या पडाव्या नाहीत म्हणून तुम्ही त्याला साड्या बांधा, तर बांधतात ताई, साड्या वगैरे पण बांधतात. पण चला खाली पडल्या की आम्ही चांगलं चांगलं घेऊन जाऊन असं काही ना काही त्याचं करत असतो. आता मुरांबा वगैरे कैरीचे पण असं काही.
एक पार्सल रिसीव्ह झाले आणि काय म्हणतात सरप्राईज आहे, सरप्राईज आहे, काय सरप्राईज आहे बघू आता.
लय सरप्राईज देऊ राहिले तर तुम्ही एवढ्यात काय झालं?
हा ना, मधी पण दोन ड्रेस दिले, मग त्याच्यानंतर माझ्यासाठी पण एक मागवला आणि आता पण परत चौथाही आहे.
सरप्राईज नाही का? हे
काय काय माहिती आता याच्यात.
होय? क्या बात
तिकडे या. ही नवीन सिस्टम आहे.
अरे बापरे,
सांगा ना इकडे इकडे आणतो, सांगतो. माहिती आहे ना, पाणी एक आपलं हे करायचं, अं, पाणी टाकायचं याच्यामध्ये.
काय? हं. काय करायचं? हं.
टाकलं याच्यामध्ये, नाही याच्यामध्ये टाकलं फुल पाणी, फुल भरायचं हे बरं का.
कशामध्ये? हां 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 हां
आणि हे वरून असं लावायचं, लावलं आणि फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं.
हां. लाईटला.
जेव्हा आईस क्यूब निघते तेव्हा गोल गोल निघते.
हा, ते आम्हाला कळतं माहिती काय सरप्राईज आहे.
पण हे आईस क्यूब आपण नॉर्मल बोलतो ना, हे गोल निघते. आणि सरपंच सांगतो ना, या याच्यामध्ये लिंबू थोडंसं कापून याच्यात टाकायचं पाण्यामध्ये.
लय असते हम्म, हम्म, हम्म.
हां हां हं.
लिंबू कापून टाकलं किंवा पुदिना कापून टाकला आणि नंतर हे लावून घेतलं, तेव्हा गोल जे आईस क्यूब निघते ना, त्या आईस क्यूबच्या मध्ये लिंबू असेल आणि त्या आईस क्यूबच्या मध्ये पुदिना येईल, ते किती सरप्राईज वाटेल बघितलं का?
काही येड्यात काढतात का हे आपल्याला?
हा ना,
जा तिकडंच.
नाही पण आणली ना काही का ना वस्तू. हं?
आणली पण.
एकावर एक फ्री दे.
अच्छा, थोडक्यात आईस ट्रेस येत.
हां, buy one get one.
Chocolate बनवायला छान आहे गोल.
चॉकलेट बी गोल बनते नाही.
हा म्हणते ना.
चॉकलेट ते बाईट्स असतात ना गोल.
आता लगेच एक भरून ठेवा बरं.
तुमच्या समोर क्लिअर होऊन द्यायचं आणि त्या पाण्याने धुवून घ्यायचा का?
ते म्हणतात माझं समोर क्लिअर होऊन द्या, बघू काम करते का नाही ते.
गोल गोल आईस क्यूब होतील ना थोडक्यात, राऊंड वाले.
आणि एखादं लिंबू कापून दे बरं.
लिंबू कशाला?
लिंबाचा बी ट्राय घेऊ ना आपण. मध्ये राहत
नको, एकच एकच पहिले ट्राय घ्यायचा, सगळे नाही.
मध्ये राहतंय का नाही?
बस, बंद करा, बंद करा, वरती आलं ते.
अरे थांब तू, तसं नाही ते
फुल भरायचं का?
हम्म.
माहिती आहे म्हणतात मग.
फुल भरल्यावर तर ते कसं बर्फ होणार त्याचा?
अरे याच्यात जातं ते, याच्यातून पाणी बाहेर येतं.
हम्म एक्स्ट्राच टाकून द्या एक्स्ट्राच.
हां मग काय टाकायची गरज नाही एक्स्ट्रा जर ठेव आता, चल फ्रीजरमध्ये ठेव.
काही नको, ते सगळं बाहेर येईन, असंच ठेवून दे.
थांब थांब.
हम्म हम्म असं दाबून जरा प्रॉपर.
आणि ते आणि तवाच ते मग होईल ना गोल. एक्स्ट्रा जर पाणी नसेल तर कसं काय होईल? ठेव.
लाईट आहे का पण?
उघडा फ्रीज.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही पण असं
त्याच्यामध्ये एक छान गोष्ट काय होणार माहिती आहे तुम्हाला? सगळ्यात छान जे चॉकलेट बाईट्स असतात बघा मुलांचे, ते राऊंड वाले.
इथं ठेव, वरती ठेव, इथं ठेव.
नको, इथे ठेवते.
अरे इथं होईन, तिथं नाही होणार.
कुठं पण होईन, ठेवा हो तुम्ही, माझं सेटिंग खराब नका करू फ्रीजचं. कुल्फी खायची का तुम्हाला? जरा काल परत बनवली.
नको नको नको.
अहो धरा तुम्ही खा. काय नको नको नको.
ती प्युअर बर्फाची दिसती.
हा लय छान आहे हे का जे काल बनवले होते ना कालच्या व्हिडिओमध्ये.
लय छान आहे.
छान आहे ना?
हो.
तुला देऊ आले मग तुम्ही मला शाबासकी होय?
अरे नको ना.
मला शाबासकी नाही दिली तुम्ही.
एक काम कर नाही, कुल्फी तोडून ग्लास मध्ये टाका, नाही तर पाणी कर प्यायला बाहेर.
नाही हो, गप्प बसा.
<laughs>
देऊन बसता बाय बाय, पाणी प्यायला भारी वाटत.
अरे याला चाटच बस ना पेक्षा दे इकडं.
नको, डबल कुटार नका, गपचूप घ्या खाऊन. धर रे आधी तुला धर. आता ते दोन नमुने <laughs>
लंबोदर ते कसं चाललंय तर.
आण ना इकडं, आण ना.
हा? दोन नमुने शाळेत गेले त्यांना आल्यावर आता.
निंदे ग्लास घे भारी वरून एक.
हा.
तर चला आता काम आवरले आणि म्हणलं तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा माराव्या. तर ते गप्पा कशाबद्दल टायटलवरून तुम्ही वाचलं तर असणारच आहे, पण त्याचबरोबर मी सुद्धा तुम्हाला परत सांगते, कारण की गेल्या परवाच्या व्हिडिओमध्ये बघा एका ताईंनी सुंदर अशी कमेंट केली होती आणि त्यांना प्रश्नही खूप छान पडतात, पण ते डेअरिंग करून कमेंट करतात, पण बाकीच्या ताईंना बी पडलेला असतो प्रश्न, पण त्या काही कमेंट करीत नाही. तर या ह्या ताईंनी, त्या ताईंचं नाव आहे रेखा ढमळे, या ढमाळे सॉरी रेखा ढमाळे ताईंची कमेंट आहे आणि त्याला भरपूर दोनशे आतापर्यंत दोनशे पंधरा लाईक ह्या कमेंटला पडलेले आहेत आणि रिप्लाई सात रिप्लाय याच्यावर आलेले आहेत.
धमाळे.
आणि ती कमेंट अशी आहे की खूप छान होता आजचा व्हिडिओ, एक विचारायचं होतं की आम्ही जसं की तुमचे व्हिडिओ पाहतो रोज आवडीने, तसं तुम्ही कोणाचे व्हिडिओ पाहत होता आधी किंवा आता कोणाचे पाहत पाहता व्हिडिओ? तुम्ही टीव्ही पण कधी तुमचा टीव्ही पण कधी सुरू दिसत नाही, तुम्ही कधी टीव्ही पाहता का नाही? आणि त्याला दोनशे पंधरा लाईक आले. आणि याच रेखा ताईंनी अगोदर सुद्धा एकदा कमेंट केली होती, तेव्हा पण त्या कमेंटला भरपूर लाईक आलते. तर ती कमेंट अशी होती की फौजीचे आणि तुमचे कधी भांडणं होतात का, आणि जर झालेच तर तुम्ही कसे सावरता किंवा मग कसं तुम्ही लगेच एकमेकांना समजून घेता असं. तर त्याबद्दल आम्ही तुम्हाला म्हणजे त्याबद्दल व्हिडिओ मार्फत रिप्लाय पण दिला होता. तर आज त्यांना प्रश्न हा पडलेला बऱ्याच ताईंना आवडलाय म्हणून तर त्या दोनशे पंधरा लाईक आलेत. आणि बाकीच्या ताई पण म्हणतात ते खरंच ग भारती ताई सांग म्हणून. तर म्हटलं चला आज तुम्हाला सांगूनच टाकावा की नेमकं आम्ही पाहत होतो की नव्हतं पाहत, की आता पाहतोय की नाही पाहत. तर अगोदर तुम्हाला ताई सांगत, नंतर मी सांगते मग तुम्हाला.
तर राहिला टी व्हीचा प्रश्न ताईंनो, ताई बऱ्याच ताईंनी म्हणजे नोटीस केलंय की कधी टी व्ही सुरू दिसत नाही, तुमचा टी व्ही कधी चालू दिसत नाही पाहताना. तर टी व्ही पाहायला ताई वेळच नाही. तर खरं तर ना थोडा वेळ पाहायला पाहिजे माइंड फ्रेश होण्यासाठी. पण स्टार्टिंगपासनं पहा, एक लग्नाच्या आधी काय पाहिलं असेल ते पाहिलं असेल थोडाफार, कुठली छान अशी मूवी आली खूप जास्त हिट झाली, त्याचे चांगले चांगले ट्रेलर पाहायला मिळाले, मग तुमचे मोठे फौजी आम्हाला मोठे दाजी आम्हाला घेऊन जातात, तो भाग वेगळा आहे मूवी पाहायला जाण्याचा. पण घरात बसून कधी आम्ही बसून असा टी व्ही पाहिलाय कधीच नाही, वेळच मिळत नाही काही. कारण ज्यावेळेस टाईम होता त्यावेळेस पण आम्ही काही ना काही काही ना काही जसं की बऱ्याच काही खूप दिवसाचे व्हिडिओ पाहतात, केकचा बिझनेस, चॉकलेटचा बिझनेस, परत फॅशन डिझायनर ॲज अ स्टिचिंगचा बिझनेस, असं काही ना काही आम्ही स्टार्टिंगपासून करत राहिलेलो आहे. त्यामुळे असं वाटायचं टी व्ही पाहून टाईम वेस्ट करूच तर काही ना काही केलेलं बरं. हे वय आता करायचं आहे, वय कोणतंही काही करायचं नसतं, कारण कुठल्याही वयात आपण काहीही करू शकतो शरीराने साथ दिली तर. म्हणून एक कुठेतरी पुढं जायचंय म्हणून कधीच म्हणजे असं दोन दोन घंटे किंवा तीन तीन घंटे झोपलो किंवा मग टी व्ही पाहत बसलो असं तर आठवत नाही आम्हाला, म्हणजे आतापर्यंत तरी नाही बऱ्याच दिवसापासून.
म्हणजे लग्नाच्या अगोदर तर पाहायचं पहा, मी सिरियल वगैरे पाहायचे लग्नाच्या अगोदर. आता ते पवित्र रिश्ता, ती छोटी बहू वगैरे वगैरे असं बऱ्याच काही मालिका होत्या ते लग्नाच्या अगोदर पाहायचे. टायमिंग झाला का बरोबर टीव्ही लावायचा, त्याच्याबरोबर अभ्यासही करीत होते. मम्मी ओरडायची, म्हणायची अगं काय तुला ते सिरियलचं येड लागलंय, नुसतं सिरियल बघती. पण तो भाग वेगळा राहिला. पण जसं लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर मग जसं की सगळ्या जिम्मेदाऱ्या जबाबदाऱ्या सगळ्या अंगावर पडत असतात, त्याच्यामुळे टीव्ही नावाचा हा प्रकार कधी, आणि दोघी पण आम्ही वेडे आहेत. एखाद्या गोष्टीचा आम्हाला नाद लागला ना तो लागलाच, म्हणजे ती गोष्ट जोपर्यंत कंप्लीट होत नाही, हा, आणि त्या गोष्टीमध्ये जोपर्यंत ती कंप्लीट होऊन त्या गोष्टीमध्ये चांगले पुरेपूर उतरत नाही तोपर्यंत आम्हाला त्याच्या पुढे दुसरं काही दिसतच नाही, काही माहित नाही.
टाइम वेस्ट करतच नाहीत आम्ही. मग
आमचं काही ट्विन्स असल्यासारखं तिचं काही, हा
एडिक्टेशन आहे आम्हाला दोघींना. एखादी गोष्ट मनावर घेतली ना की ती पूर्ण करण्यासाठी मग काय पण करायचं, म्हणजे एक असं आहे आमचं. मग तो नादच, हे तर काय ओरडत असेल तुम्हाला एक नाद लागला ना दोघी बहिणींना की तुम्ही वेडा लागला की म्हणजे तुम्हाला नादच लागतो असा, तुम्ही ते म्हणजे करायचं जर ठरवलं ना ठाम तर ते करायचंच, असं नाही की मग मधून सोडायचं.
हम्म. आणि हो,
कोणतीही गोष्ट काहीही असो.
आणि ते म्हणत असेल एक ना धड दोघी तशाच. हम्म.
जर राहिला तर आता मुलांच्या आता तर सुट्ट्याच लागलेल्या आहेत, तर मुलांचं काय कधी बघतात. बाकी तसं आम्ही एक जेव्हा मुलांचं रुटीन सुरू असतं त्यावेळेस आम्ही एक टायमिंग ठेवलेला आहे. मुलांचा होमवर्क वगैरे झाल्याच्या नंतर आहे ना त्यांना अर्धा ते एक तास आम्ही टीव्ही पाहायला देतो, किंवा मग शाळेत ना कधीही दिवसभरात कधीही त्यांचे ऑनलाईन क्लासेस सुरू व्हायच्या अगोदर किंवा होमवर्क झाल्याच्या नंतर शक्यतो. आर्यन तर बघतच नाही, आर्यनला पण आमच्यासारखं कुठला हिरो माहीत नाही, कुठला ऍक्टर्स माहीत नाही, कुठली हिरोईन माहीत नाही, कुठला पिक्चर हिट झालेला माहीत नाही, त्याला कोणीच माहीत नाही.
हा
तसं रुद्रला आणि ध्रुवला थोडं थोडं माहिती आहे.
हा हिरो हिरोईनचे नाव ते सांगते. मला जर विचारलं ना हे हिरो, मी म्हणत असतो कोणचा तो, म्हणजे माहितीच नाही, असं काही एवढा इंटरेस्ट नाहीये की टी पिक्चरमध्ये, टीव्ही मध्ये, सिरियलमध्ये. आणि मग लग्न झाल्याच्या नंतर बघा जसं की आम्ही स्टिचिंगचं काम करायचो दोघी सोबत होतो त्यावेळेस. नंतर मग जसं की तुम्हाला मागं पण सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की क्लासेस घेत होतो, रांगोळीचे क्लास, मेहंदीचे क्लास, त्याच्यानंतर शाळेच्या मुलांचे क्लास, त्याच्यानंतर ब्लाऊजचे क्लासेस. तर अशा दिवसभर आमच्या बॅचेस चालायच्या आणि दिवस कुठं निघून जायचा हे आम्हाला कधीच समजलं नाही. त्याचबरोबर स्वतः आपण स्टिच करत होतो. तर गेले लग्न झाल्याच्या नंतर, माझं लग्न झाल्याच्या नंतर गेले तीन चार तीन साडेतीन वर्ष तसेच गेले आमचे. मग नंतर ताई सोबत गेली काही दिवस, वर्षभर मी घरी राहिले एक दीड वर्ष. मग माझं पण ते स्टिचिंगचं ते काम कंटिन्यू चालूच होतं, ट्युशनचं वगैरे. मग त्याच्यानंतर मी सुद्धा सोबत गेले. मग सोबत गेल्याच्या नंतर ताई केकचे क्लास हे ते ताईचं चालू होतं, तसंच त्याचप्रमाणे माझं सुद्धा चालू होतं ध्रुव असताना.
म्हणजे एक ती सवयच नाही लागली कधी की बसून असं खूप घंटो घंटे टीव्ही पाहायचा एखादी, म्हणजे कधीतरी असं लावलं, हे तुमच्या दाजींना पण वेळ नाही मिळत कधीच कधी असं बसून आम्ही एकत्र म्हणजे असं टीव्ही पाहिलं असं नाही.
हा
हा मात्र एखादा छान असं मूवी आली थिएटरला तर आम्ही सगळेजण मिळून जात असतो. आणि बरोबर असताना कधी असं एखादी मूवी चांगली लागली तर त्यावेळेस वेळ मिळायचा. हे म्हटले की बस तर थोडंफार बसून आम्ही ती मूवी कंप्लीट करायचं पाहायचं. बाकी एवढंच आहे, अर्धा ते एक तास घरामध्ये टीव्ही चालतो. मुलांबरोबर आमचे बाबा पण बसून पाहतात कार्टूनच, बाकी दुसरं काही नाही पाहत मुलं, कार्टूनच लावून देतो त्यांना आम्ही. मग ते बाबा आणि आमचे दोन्ही मुलं रुद्र आणि ध्रुव ते दोघं जण बघतात. बाकी आमचे मग किचनचे कामं चालू असतात.
आणि हो, सगळ्यात महत्वाचं की तुम्हाला आता हा प्रश्न पडलाय की तुम्ही कुणाचं चॅनल पाहत होता किंवा आपलं हा म्हणजे आम्ही आपलं युट्यूब चॅनल सुरू करायच्या अगोदर किंवा आता पण लेटेस्ट तुम्ही कुणाचं ब्लॉगिंगचं चॅनल पाहताय असं प्रश्न पडलेला आहे तुम्हाला.
म्हणजे कुणाला इन्स्पायर होऊन चॅनल खोललं की काय?
मेन तर तोच प्रश्न आहे.
हा
तर कुठलंच चॅनल बघत नाही आम्ही, मेन सांगायचंय कधीच नाही बघितलं.
अगोदर पण नाही कधीच. जर टीव्ही पाहायला जर काही टाइम नाही मिळाला तर कुणाचं चॅनल पाहायला काय टाइम मिळणार होता अगोदर पण. आणि कुणाचं चॅनल पाहून आमच्या कधी मनात असा प्रश्न नाही आला की आपण पण खोलावं, बिलकुल नाही. खोलायचं मनात का आलं की बऱ्याच ताई कुणी काय असं पाहिलं की हा रेसिपीज, मला वेळ आहे, स्वयंपाकाचं वेळ आहे,
रेसिपीचे चॅनल आम्ही बघायचो जास्त, कारण ताईला पण हा आणि मी पण जसं की सोबत होते त्यावेळेस पण काही जर नवीन बनवायचं म्हणलं की मग बघायचं आणि मग बनवायचं, त्याचं वेड होतं. तर मग असं वाटायचं बघ घरगुती घर बसून जर असं म्हणजे त्या जर रेसिपी बनवून जर टाकून जर युट्यूब मार्फत पैसे कमवतात तर घर बसल्या काही ना काही होतंय, तर मग युट्यूब कडून पैसे भेटतात हे त्यावेळेस कळालं. आणि त्याच्यानंतर मग तेव्हा कुठंतरी थोडा थोडा मनात विचार यायला लागला बाकीचं. त्याच्यानंतर पण बाकीच्यांनी बऱ्याच जणांनी म्हणले की तुम्ही खोला खोला खोला, मग त्याच्यानंतरच खोलला आम्ही. पण म्हणावं असं स्पेशली कुणाचं आम्ही ब्लॉगिंगचं चॅनल बघतोय आधी नाही बघितलं आणि आताही नाही बघत, कधीही नाही.
नाही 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 वेळच नाही मिळत ते कधीच नाही. अगोदर पण कुणाचं कधी पाहिलं नाही ब्लॉगिंगचं, आणि आता तर बिलकुल टाइमच नाही, पहिले पण नव्हता ना, आता तर एक मिनिट सुद्धा नाहीये. तर असं काहीच नाही की कुणाचं पाहतो वगैरे, उलट पाहायला पाहिजे, नवीन नवीन आयडिया मिळतात, नवीन नवीन थोडेसे कन्सेप्ट मिळतात, पण वेळ मिळत नाही, वेळेच्या अभावी थोडंसं कुणाकडनं काही शिकायला पण मिळतं पण टाइम भेटत नाही.
हम्म.
हाच मोठा हे आहे इश्यू आहे, टाइमाचीच कमी.
हा
नाहीतर कुणाला नाही वाटत की पाहावं थोडा मोबाईल पाहावं, टीव्ही पाहावं, पण चला
निवांत असल्यावर माणूस बघायला लागलं ना मग बघतात. जसं की आमच्या दोघींचे व्हिडिओ, जसं की आता तुमच्या होम पेजला आल्याच्या नंतर एकदा व्हिडिओ पाहिला की मग तुम्हाला आवडल्याच्या नंतर जसे जसे रोजचे रोज ब्लॉग पडत जाते तसं तसं तुम्ही बघता, तुम्हाला आमच्या चॅनलची आवड लागली. तशीच म्हणजे आम्ही जर बघत गेलो कुणाचं एखाद्याचं चॅनल तर आम्हाला आवड लागणार, पण टाइम नाही,
आम्हाला आवड लागणार, आम्ही बघतच बसताना. जसं की मी पाहिलेलं आहे रील्स पाहणारे वगैरे, म्हणजे घरातले बरेचसे सराउंडिंग मधले सकाळ सकाळ उठले ते जर रील्स पाहायला लागले ना ते कळत सुद्धा नाही त्यांना, एक एक अर्धा अर्धा एक एक घंटा ते रील्स स्क्रॉल करत बसतात. म्हणजे ते एक माणसाला समजत नाही तेवढा टाइम तिथं सकाळचा आपला निघून जातो. पण एकदा पाहायला लागलं ते आपल्यालाच कळत नाही की किती टाइम निघलाय, आणि मग नकळत घड्याळाकडे नजर जाते किंवा मोबाईलच्याच घड्याळाकडे नजर जाते आणि आपल्याला वाटतं अरे बापरे मी तर अर्ध्या घंट्यापासून रील्स पाहत होतो. म्हणजे एक असतं आपल्याला समजून येत नाही, एक एडिक्टेशन लागलं की त्याच्यामुळे आम्ही मोबाईल घेतच नाही. व्हॉट्सअप सुद्धा कधी कधी मेसेजेस आलेले मला पाहायला टाइम मिळत नाही, दोन दोन तीन तीन दिवसांनी व्हॉट्सअप कधी कधी तर चार चार दिवस न्यू इयरचे मेसेज माझ्या मोबाईलमध्ये कितीतरी दिवस पडलेले होते जुन्या मैत्रिणींचे, की मी रिप्लाय सुद्धा ते केलेला नव्हता.
नाहीच भेटत, म्हणजे कामाव्यतिरिक्त काहीच नाही.
म्हणजे इतके नाहीच वेळ मिळत ह्या गोष्टींना. असं
म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळचं रुटीन पर्यंत आमचं सगळं कामातच जातं.
सेट झालेला असतो, टायमिंग ठरलेला असतो, ज्या त्या कामामध्ये ज्या त्या वेळेमध्ये जे ते काम ठर म्हणजे झालंच पाहिजे असं आमचं नियोजन ठरलेलं असतं कामाचं.
हा टाइम
त्याच्यामुळे आम्ही टाइम वेस्ट करत नाही शक्यतो हे असं म्हणजे बघण्यामध्ये वगैरे, पण पाहायला पाहिजे.
हा
मला तरी असं वाटतं की त्या त्यांनी कमेंट केली
हा फ्री टाइम आहे ना तर मग पाहायला पाहिजे, काही काही नवीन नवीन शिकायला भेटतं बा.
पण नाहीच आपल्याकडे एखादी सिरियल वगैरे किंवा काही असं, त्याला रामायण म्हणा घरामध्ये थोडंफार मला असं वाटतं आता मुलांना पण सुट्ट्या आहे तर अर्धा ते एक तास थोडंसं रामायण किंवा महाभारत मुलांसाठी ते समजण्यासाठी लावून देत जावं.
हा हा मधी मधी बाळूमामाची मालिका लागायची बघा आणि खंडोबाची एक मालिका लागायची मराठी. तर मी ज्यावेळेस घरी एकटा एकटी घरी होते ना त्यावेळेस संध्याकाळची मी त्यांना लावून दिलं ना तर मग थोडंफार मी पण बघायचे.
अक्कान बाबा बघायचे.
कारण की मग जसं टीव्ही लावतो आपण, लावल्याच्या नंतर त्यांना जसं डीपमध्ये सगळं समजत नव्हतं, मग मी बघितलं ना मग मी सांगायचे बाबा असं झालं, मग खंडोबा देवाने असं केलं बाणायला, मग असं केलं तसं केलं, म्हणजे मग मी त्यांना परत एक्सप्लेन करून सांगायचे. म्हणजे असं ते ते थोडे दिवस कुठेतरी तेवढं चाललं, पण म्हणावं असं नंतर तर नाहीच असं. आणि म्हणजे टीव्ही बघायला त्याला कधीच टाइम नाही भेटला,
आणि काय लावून दिलं ना ताईंनो कधी जरी समजा आपण लावून दिलं, आता आमचे राजू सुट्टी होते ना, ते संध्याकाळी जेवताना जेवायच्या अगोदर थोडा वेळ लावून द्यायचे, चांगले चांगले मूवी लावायचे बरं का, चांगले चांगले पिक्चर. आम्ही जर किचनमध्ये असलो ना आम्हाला येऊन बसायची इच्छा व्हायची इथं. मी दोन दोन मिनिटाला यायची आणि बघत राहायचे काय सीन चाललंय, दोन दोन मिनिटाला यायची. म्हणजे माणसाला पाहावं वाटतं, नाही असं नाही, खूप इच्छा होती. पण काय होतं की एकदा पाहायला लागलं की मग ते पाहतच राहावं वाटतं, म्हणून आम्ही लावत नाही, फक्त कार्टून मुलांना लावून देतो. आता जर एखादा छान असा मनाजोगा पिक्चर लावला जो की बलकी हा पाहिलेला असला तरी पण तरी माणसाला पाहावं वाटतं, कारण वर्षानुवर्ष झालेले टीव्ही पाहिलेलं नाही ना सगळी.
संपूपर्यंत मनच नाही होणार. हा नाही, जसं मी तर म्हणते जसं लग्न झालं
म्हणजे कुणाला विश्वास नाही होणार ताई, पण खरंच खूप वर्ष झाले आम्ही टीव्ही असं पाहिलं नाही, मन घालून बसलो कधी पाहिलाय टीव्ही नाही, फक्त मध्ये एक दोन आता
फक्त डोक्यात दळणं करायचे, त्याच्यानंतर म्हणजे हे पुसायचं ते पुसायचं, घरातलं हे काम राहिलं ते काम राहिलं, भाजीच संपली, घरातलं काही किराणा संपलाय का, किंवा बिझनेसच्या बाबतीत चॅनलवर आता उद्या काय टाकायचा प्रश्न, काय घ्यायचं काय नाही, व्हिडिओ एडिटिंग करायचं, म्हणजे कंटिन्यू डोक्यामध्ये हेच विचार चालते.
हे पुसायचं ते पुसायचं,
जसं की दाजींना टाइम भेटत नाही ना आम्हालाही भेटत नाही, तर खरं ते खरं आताही काही बघत नाही कुणाचं चॅनल, आणि इथून मागही कधी नाही बघितलं, फक्त टीव्ही असायचा, कारण मोबाईल कधी देतच नव्हते लग्नाच्या आधी, तर कसला मोबाईल आणि कसलं काय हो असं नव्हताच मोबाईल. आणि लग्न झाल्याच्या नंतर पण हा बरेच दिवस असं तर आमच्या इकडे तर रेंजच नव्हती पहिले, छोटा तो टाटाचा मोबाईल होता आणि त्या त्याला त्याच कार्डाला फक्त रेंज राहायची, आणि असे अँड्रॉइड फोन तर चालतच नव्हते.
पहिले नव्हतं तसं. हा
गेल्या चार साडेचार वर्षापासून तर रेंज आली आमच्या गावामध्ये याला जिओला, आणि तिथून पुढं हा आणि तिथून पुढं मग हे सगळे मोबाईल सगळ्यांनीच अँड्रॉइड मोबाईल घेतले आणि तिथून पुढं सगळं बघायला सुरुवात झाली.
कोरोनात कोरोनात
नाहीतर म्हणावं असे आमच्या गावामध्ये न काय म्हणतात ना आपला टॉवर नसल्यामुळं म्हणजे अँड्रॉइड फोनचा विषयच नव्हता कुठल्याच. आणि
आणि ते पण ते कोरोनामध्ये मुलांच्या एज्युकेशनला थोडासा प्रॉब्लेम होतो, ऑनलाईन क्लास चालू होते ना, म्हणून तुमच्या दाजींनीच ते खटापटी केल्या. म्हणजे गावातले मुलांच्या शिक्षणाचे थोडासा हे होऊ राहिले, अडचणी येऊ राहिल्यात कोरोनामध्ये, तर तेव्हा ते टावर कुठं गावात आले आणि तेव्हा ती रेंज आली
हा हा नाहीतर मग मोबाईल व्लॉगिंगचे चॅनल आम हा म्हणजे व्लॉगिंगचे चॅनल ते हे तर आपण मोबाईलवरती जास्त बघतो.
गावात. म्हणजे गावात नाही टावर, थोडक्यात रेंज आली.
टीव्हीला काय एकदा आपलं टाटा स्काय हे ते त्याचा रिचार्ज मारल्याच्या नंतर काय पिक्चर वगैरे दिसत असते, त्याच्यामुळं मग रेंज नव्हती, त्याच्यामुळे ब्लॉगिंग आणि हे ते बघायचं काही इन्स्टा फेसबुक बाकीचं काहीतरी विषयच नव्हता. तर चला असं मला असं वाटते आता छानपैकी बऱ्यापैकी आपले काय म्हणतात ना, हसत खेळत मस्तपैकी तुमच्यासोबत गप्पा झाल्यात, छानपैकी उत्तरही भेटला असेल, छान प्रश्न होता तुमचा. तर चला,
आणि बऱ्याचदा तुम्ही वहिनीबद्दल पण विचारता, तर वेळ आल्यावर त्याचं नक्कीच उत्तर देईल मी. आता असं वाटतंय आम्हाला कुठेतरी ते सांगणं चुकीचं आहे. ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस नक्कीच ती गोष्ट तुमच्याशी आम्ही शेअर करू.
हा, बऱ्याच ताईंना प्रश्न पडलेले आहेत, पण ज्यावेळेस योग्य वेळ वाटेल त्यावेळेस आम्ही नक्कीच तुम्हाला उत्तर देणार आहे. तुमच्यापासून काही लपून ठेवत नाही, इथून मागं आणि ठेवणार ठेवणारच नाही, त्याच्यात काही नो डाऊट आहे. पण चला असो, वेळ आल्यावर नक्की देईल. काही ताई समजून घेतात बघा, रिप्लाय पण देतात ते एकमेकींना की त्या देतील एक ना एक दिवस, त्यांना जेव्हा योग्य वाटेल तेव्हा सांगतील, असं असं बोलत असतात. तर चला असं,
काय आहे की प्रत्येक गोष्टीला ताईंना वेळ असतो, काळ असतो आणि ते थोडंसं पेशन्स आपण ठेवले पाहिजे, तर ते कुठेतरी व्यवस्थित सेट होतं.
तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांचे अगदी धन्यवाद.
उगाच हाबडादबडीमध्ये किंवा घाईघाई त्याचे उलटे परिणाम आपल्यावर दिसून येतात. तर थोडंसं पेशन्स ठेवून कोणतीही गोष्ट आपण केली पाहिजे. आणि शक्यतो फॅमिलीमधले जे नाजूक मॅटर असतात ना ते तर एक्सपोज करण्याआधी किंवा काहीही कुठेही, इथंच नाही म्हणत मी, समजा हा सोशल मीडिया आहे, घरामध्ये पण फॅमिली बॅकग्राऊंड सराउंडिंगमध्ये जिथं पण असं काही करण्या अगोदर थोडासा वेळेचा आपण हे केलं पाहिजे, वाट पाहिली पाहिजे आणि विचार केला पाहिजे.
आणि विचार पण केला पाहिजे सांगण्या अगोदर असं.
हो, तर मग ज्यावेळेस आम्हाला वाटेल योग्य त्यावेळेस आम्ही नक्कीच तुमच्याशी शेअर करू. आता थोडंसं आम्हाला वाटतंय ती गोष्ट शेअर करणं योग्य नाहीये, तर ज्यावेळेस होईल वाटेल त्यावेळेस नक्कीच करू. ठीक आहे, चला मग आहे की नाही पुढची कामाला सुरुवात आपण.
चला हो.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. छान असा मस्त मसाला चॉकलेट पान हे येताना घेऊन आले होते आणि चॉकलेट पान घरात आमच्या स्वातीचं, माझं आणि आर्यनचं तिघांचंही फेवरेट आहे, यांचंही आहे. सगळ्यांना घेऊन आले एक एक आणि हाताने सगळ्यांना चारतायत.